तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरातून बाहेर पडून आर्या काल तिच्या घरी म्हणजे अमरावतीत परतली आणि अमरावतीत ना तिचं खूप जंगी स्वागत करण्यात आला. म्हणजे ते अमरावतीत येणार याची कल्पना तिने ऑलरेडी तिच्या इन्स्टा स्टोरी मधनं दिलेली की फॅन्ससाठी तिने असा मेसेज दिला की मी या या वेळेस अमरावतीत परतेन, तर मला भेटण्यासाठी, मला सपोर्ट देण्यासाठी तेव्हा तुम्ही तिथे उपस्थित राहा. म्हणजे तिने एक मीटअप टाईप ठेवलेला की मला भेटण्यासाठी तुम्ही यावे. आणि खरंच त्या तिच्या स्टोरीला आणि त्या तिच्या पोस्टला म्हणजे त्या तिच्या मेसेजला खूप प्रतिसाद देण्यात आला. म्हणजे त्या टाइमला जेव्हा आर्या परतली अमरावतीत तेव्हा खूप फॅन्स ऑलरेडी आणि तिचे घरचे ऑफकोर्स तिच्या स्वागतासाठी ऑलरेडी रेडी होते. आणि जेव्हा ते परतली तेव्हा तिचा खूप जंगी स्वागत करण्यात आला. म्हणजे बॅनर्स लावलेले, तिचा हार देऊन स्वागत करण्यात आला, फॅन्स तिच्याशी खूप भेटले आणि ती ओपन जिप्सी मधून फिरली, फॅन्सना हाय हॅलो केला, भेटली, त्यांच्याशी बोलली, रॅप वगैरे बोलून दाखवले. आणि मग तिची तिच्या आईशी म्हणजे घरच्यांशी भेटली. तिची आई त्यावेळेस भावूक झाली की 50 दिवसानंतर माझी मुलगी मला भेटले. आणि त्यांच्या मनात एक अशी पण भावना असेल की 50 दिवसानंतर जरी ती माझी मुलगी बाहेर आली असेल, ट्रॉफी घेऊन जरी नसेल आली तरी लोकांची मनं जिंकून नक्कीच आली असेल. कारण कालच्या तिच्या ज्या मीटअपला जो प्रेक्षकांचा, तिच्या फॅनचा जो प्रतिसाद होता ना तो खूपच बघण्यासारखा होता. खूप फॅन्स त्या जागी होते. त्यानंतर ती विदर्भाचा राजा म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला गेली, त्यांच्या चरणी नतमस्तक झाली, त्याबद्दलची स्टोरी तिने इन्स्टावर टाकली. आणि सध्याच तिने एक पोस्ट सुद्धा टाकले तिच्या फॅन्ससाठी आणि सपोर्टरसाठी.
ठीक आहेस?
विहान, इधर आ, इधर.
खूप खूप मॅटर करते माझ्यासाठी ही गोष्ट.
विहान.
काय मी एक माझ्याकडनं एक गोष्ट शिकली ना, रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं. Thank you.
का त्यात असं दिसतंय की एक फॅन आहे, ती आर्याला भेटून भावूक झाले, ती रडते वगैरे. तर त्या त्या फॅन्सला ती समजवते की तू रडू नको, तू भावूक नको, तुम्ही जे मला प्रेम देताय, तुम्ही जे मला सपोर्ट देताय तेच माझ्यासाठी खूप आहे, मी बाहेर आले याचं मला दुःख नाही वगैरे. आणि ती त्या फॅनला असं पण समजवते की मी तुम्हाला काय शिकवलंय, मी काय संदेश देऊन बाहेर आले की रडायचं नाही, लढायचं. म्हणजे अजूनही आर्यामध्ये जिद्द आहे लढायची आणि स्वतःला सिद्ध करून दाखवायची. तर तुम्हाला पण असं वाटतं का आर्याला पुन्हा लढण्याचा चान्स मिळावा आणि तिला बिग बॉस मध्ये पुन्हा यावं? आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.